भेटल जवा मी गुन्ह्यात मला अटक करा हो पुण्यात. इंस्टाग्रामची रील स्क्रोल करताना हे गाणं तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. एखादा 16-17 वर्षांचा मिशीही न फुटलेला पोरगा, ज्याच्या हडकाच्या पार काड्या झालेल्या असतात, तो यावर एखादा भाईगिरीचा डायलॉग मारून हात वर करत असतो. गुन्हेगार भाई लोक यांना मिळणारा पैसा, त्यांच्या गळ्यातलं सोनं, त्यांच्या महागड्या गाड्या हे सगळं बघून ही मिशीही न फुटलेली पोरं भाईगिरीकडे वळतात. पण या गुन्हेगारांच्या होणाऱ्या अंताकडे मात्र ही पोरं लक्ष देत नाही. सामान्य माणसांच्या चर्चेत महाराष्ट्राचा पार बिहार केलाय हे वाक्य आता कॉमन झालंय. पण याला कारणीभूत नेमकं तरी कोण? गुन्हेगाराला पोसणारे नेते की आपल्या गाण्यातून गुन्हेगाराची स्तुती करणारे हे कलाकार? असो, आपल्या आजच्या व्हिडिओचा तो विषय नाही. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की 2024 या वर्षात गाजलेले काही खून प्रकरण. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. जर तुम्ही महाराष्ट्रभूमीला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. 2024 ची सुरुवात झाली मुळात ती गजानन तौरच्या खुनाच्या चर्चेनं. तसा त्यांचा खून हा 12 डिसेंबर 2023 रोजी झाला होता. त्याची चर्चा अजूनही सुरू आहे. जालन्यात खूप प्रसिद्ध असणारा गजानन मच्छिंद्र तौरचा गोळ्या झाडून खून करण्यात आला होता. गजाननवर खंडणी, भांडण, हत्या असे जवळपास 16 गुन्हे दाखल होते. तो काही काळ तडीपार देखील होता. तसंच शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकरांचा देखील तो खास मानला जायचा. मात्र वर्चस्वाच्या वादातून लक्ष्मण गोरे, भागवत डोंगरे आणि टायगर नावाच्या गुंडांनी गजाननची गोळ्या झाडून हत्या केली. त्यानंतर 2024 ची पहिली हत्या घडली ती 5 जानेवारी रोजी. पुण्यातील खूप प्रसिद्ध मोहोळ गँगचा म्होरक्या शरद मोहोळवर, ज्याच्यावर हत्या, खंडणी, अपहरण असे अनेक गुन्हे दाखल आहेत, त्याची हत्या ही त्याचाच साथीदार असलेल्या साहिल पोळेकरनं गोळ्या झाडून केली. त्यात शरद मोहोळ गंभीर जखमी झाला आणि रुग्णालयात घेऊन जाईपर्यंत त्याचा जीव गेला. शरद मोहोळची हत्या ही जुन्या वादातून झाल्याचं कळतंय. शरद मोहोळ यांचे देखील राजकीय संबंध होते. त्याने आणि त्यांच्या पत्नीनं भाजप नेते चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत भाजपत प्रवेश देखील केला होता. त्यानंतर पुढची हत्या होते ती वनराज आंदेकर याची. पुण्यातील नाना पेठ भागात वर्चस्व असणाऱ्या आंदेकर गँगच्या म्होरक्या बंडू आंदेकरचा मुलगा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक वनराज आंदेकरची 1 सप्टेंबर रोजी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. ही हत्या वनराज यांचे मेहुणे जयंत कोमकरांनी केली होती. त्यांच्या प्रॉपर्टीच्या कारणावरून काही वाद सुरू होते. त्यामुळे जयंत याने आंदेकर गँगच्या काही विरोधी गँगच्या सदस्यांना सोबत घेऊन वनराजची हत्या केली. त्यानंतर खून होतो तो प्रसिद्ध राजकारणी बाबा सिद्दीकींचा. बाबा सिद्दीकी हे एक प्रसिद्ध राजकारणी होते. त्यांनी काँग्रेसमधून आपल्या राजकारणाची सुरुवात केली होती. तसंच बांद्रा पश्चिम या भागातून त्यांनी दोनदा विधानसभा निवडणूक देखील लढवली होती. मात्र लॉरेन्स बिश्नोई गँगनं त्यांचा गोळ्या झाडून खून केला. आता बिश्नोई गँग आणि सलमान खानचे वाद सुरू आहेत आणि सलमान खान हा बाबा सिद्दीकींचा निकटवर्तीय होता. त्यामुळे सिद्दीकींना मारण्यात आलं असावं असं म्हटलं गेलं होतं.
त्यानंतर हत्येची घटना घडली ती छत्रपती संभाजीनगरात. संभाजीनगर शहरातील हर्सुल भागात वर्चस्व असणाऱ्या दिनेश उर्फ बबलू मोरेचे अनिकेत गायकवाड आणि गणेश सोनवणे सोबत एरियातील वर्चस्वाच्या वादावरून वाद झाले होते. त्यानंतर बबलूनं या दोघांना मारहाण देखील केली होती, पण त्याच्या 6 महिन्यांनी अनिकेत आणि गणेशनं बबलूचा काटा काढला. 2 डिसेंबर रोजी बबलूला वाद मिटवण्याच्या बहाण्यानं हर्सुल कारागृहासमोरील मैदानात बोलावून त्याच्या पोटात चाकू खुपसला. तसंच बॅट आणि लोखंडी रॉडनं मारहाण करत त्याची हत्या केली. त्यानंतर हत्या होती ती संतोष देशमुख यांची. केज तालुक्यातील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांची अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. हे प्रकरण अजूनही तापलेलं आहे. मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले हा मस्साजोग गावातील आवादा कंपनीच्या एका अधिकाऱ्याला खंडणी मागण्यासाठी गेला होता. मात्र त्याचे तिथे वाद झाले आणि त्यानंतर सरपंच संतोष देशमुखांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. मात्र घुलेंनी देशमुखांसोबत देखील वाद घातले. त्यानंतर देशमुखांनी आणि त्यांच्या साथीदारांनी घुलेला मारहाण केली. त्याच रागातून घुलेनं अपहरण करून देशमुखांची क्रूरपणे हत्या केली. त्यानंतर सुदर्शन घुले आणि त्याचा साथीदार विष्णू चाटेसह अन्य काही जणांवर गुन्हा दाखल झाला. यामध्ये धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराडांचं देखील नाव आहे. तर हे होते वर्षभरात चर्चेत असलेले काही खून प्रकरण. या व्यतिरिक्त असे बरेच गुन्हे घडलेत ज्यामुळे कुठेतरी वाटतंय की महाराष्ट्र हा कोणत्या दिशेने चाललाय. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.